नमस्कार मित्रांनो, शिवसेना ठाकरे गट पॉवरफुल, अख्खी संघटना विलीन, 150 ते 200 पदाधिकाऱ्यांनी घेतली मशाल हाती. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे. याच दरम्यान शिवसेना ठाकरे गट अधिक बळकट होत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गजानन बिल्लेवार यांनी त्यांच्या संघटनेचा ठाकरे गटात विलीन करण्याचा निर्णय घेतला आहे. मातोश्रीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत बिल्लेवार यांच्यासह 150 ते 200 पदाधिकाऱ्यांनी शिवबंधन बांधत प्रवेश केला आहे. गजानन बिल्लेवार यांनी शिवसेना ठाकरे गटाची साथ देण्याचं ठरवलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पाडला. 150 ते 200 पदाधिकाऱ्यांसह त्यांनी हाती शिवबंधन बांधलं. शेतकरी क्रांती संघटना ठाकरेंच्या शिवसेनेत विलीन झाल्यामुळे उद्धव ठाकरेंनी आनंद व्यक्त केला. या पक्षप्रवेश सोहळ्यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेसह नेते अरविंद सावंतही उपस्थित होते. यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले की काही लोक शिवसेना संपवायला निघाले आहेत, पण तरीही शिवसेना पक्ष संपत का नाहीत असा प्रश्न त्यांना पडतो. मी त्यांना सांगू इच्छितो की सगळी माणसं पैशाने विकली जात नाहीत. गद्दार पैशांनी विकली जाऊ शकतात, परंतु निष्ठावंत पैशांनी विकली जाऊ शकत नाहीत, असं उद्धव ठाकरे हे म्हणाले. अनपेक्षितपणे मला मुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं होतं. त्यावेळी मुख्यमंत्री म्हणून नागपूरचं अधिवेशन झालं. त्या अधिवेशनावेळी कोणतीही शेतकऱ्यांनी माझ्याकडे येऊन कर्जमुक्ती करा अशी मागणी केली नव्हती, पण मला ही संधी मिळाली. शेतकरी जो अन्नदाता आहे त्याचा आपण देणं लागतो, त्यामुळे मी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याचा प्रयत्न केला, असं ठाकरे म्हणाले. मग शिंदेची शिवसेना रस्त्यावर, याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान एकीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश होत असताना दुसरीकडे काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेल्या विधानाविरोधात शिंदेच्या शिवसेनेने उग्र आंदोलनाचा पवित्रा घेतला. आज दादर येथे शिवसेना शिंदे गटाचे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात शायन एन, मनीषा कायंदे आणि शीतल म्हात्रे यांच्यासह असंख्य शिवसैनिक रस्त्यावर उतरलेले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.